हॅलो फ्रेंड्स, पे एज्युकेशन ह्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण घेत आहे शेकडेवारी टॉपिक आणि त्याचा आहे आपला टाईप नंबर फोर. आणि आपल्याला स्क्रीनवरती म्हणजेच बोर्डवरती प्रश्न दिसतंय, कारण की आपल्याकडं स्क्रीन अवेलेबल नाही आहे, एकदम गरीब लोक आहे ना म्हणून. तर पहा, तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. बोर्डवरती प्रश्न दिलाय. पहा प्रश्न काय आहे, सातशे पन्नास पैकी किती आहे हे? सातशे पन्नास पैकी एकशे सत्याऐंशी पॉईंट पाच म्हणजे किती शेकडा, शेकडा किती? तर बघा हे जे लिहिले नाही का आपल्याला, हे तर लिहून घ्यायचं, एकशे सत्याऐंशी पॉईंट हे पाच भागाकारामध्ये लिहायचे आपल्याला हे किती, सातशे पन्नास लिहिले का? आता गुणिले करायचे शंभर, केले का गुणिले शंभर? आता पहा हा पॉईंट आहे ना, हा पॉईंट आपल्याला नाहीसा करण्यासाठी काय करायचं, हा पॉईंट जर नाहीसा करायचा खाली शून्य घ्यायचा आणि इथे हा पॉईंट गायब होऊन जाईल. आता पहा हे दोन शून्य आणि हे दोन शून्य कटले. आता पहा पंचवीसने भाग जाईल, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि इथे बघा पंचवीस, पंचवीस सात, पंचवीस सात किती येईल, एकशे पंच्याहत्तर येईल, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर येईल. आणि नंतर पहा, नंतर आता परत जर भाग दिला आपण तर आता पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर आले, म्हणजे एकशे सत्याऐंशी मधून जर एकशे पंच्याहत्तर वजा केले तर आपल्याला बारा उरतात आणि इथे जर आपण हे बारा घेतले तर किती होतात, एकशे पंचवीस होतात. मग आता पंचवीस किती येते, पंचवीस पाचा एकशे पंचवीस येते. तर आता इथं बघा, आता इथं पंच्याहत्तर आले तर इथं तीन आलेत. आता तीन न जर आपण पंच्याहत्तरला भाग दिलं, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, उरला किती एक, तीन तीना पाचशे पंधरा, म्हणजे असे इथं पंचवीस येतील. म्हणजे किती टक्के शेकडा येईल, तर शेकडा पंचवीस टक्के येईल. आपल्याला हे कुठे दिसतंय, ऑप्शन नंबर डी मध्ये, म्हणजे हे आपलं आन्सर. पहा आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे टाईप नंबर फाईव्हचा. पहा काय दिलंय, एक्स चे साठ टक्के बरोबर एकशे सव्वीस तर एक्स बरोबर किती? तर काढताना काय करायचं पहा, बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडची जी संख्या आहे त्याचा पहिला विचार करू. पहा ही संख्या काय दिली आपल्याला, एकशे सव्वीस दिले, दिले का? मग आता शेकडा नेहमी काय राहतो, शंभर राहतो, म्हणून इकडे शंभर लिहिणार आणि छेदामध्ये काय हे आपले जे सात दिलेत हे सात लिहून घ्यायचे, घेतले. आता एकदम सोप्या पद्धतीने भाग देऊ. पहा सात एक सात, हा उरले किती, पाच उरले, म्हणजे हे किती झाले आता छप्पन्न झाले. मग काय साती आठी छप्पन्न म्हणजे काय अठरा गुणिले शंभर, अठरा गुणिले शंभर जर केले तर अठराशे हे आपलं आन्सर राहील. पहा टाईप नंबर सिक्सचा प्रश्न आहे, तीन किलोग्रॅमचे अडीच टक्के बरोबर किती? मग एकदम सोप्या पद्धतीने सोडूया. पहा तीन किलोग्रॅम म्हणजे किती, आता बघा तीन किलोग्रॅम आपण कसं लिहितो, तीन हजार असतं हे टोटल किती असतं आपण असं तीन हजार लिहितो आणि नंतर अडीच टक्क्याला आपण काय लिहितो, दोन पॉईंट पाच लिहितो. आता शेकडा म्हणजे छेदामध्ये किती, शंभर. आता हा पॉईंट आहे, पॉईंटला कॅन्सल केल्यावर इथं शून्य वाढतो, वाढला हे तीन शून्य आणि हे तीन शून्य कटले, हा एक तर आहेच, तीन शून्य तीन शून्य कटले. आता पहा पंचवीस गुणिले तीन केल्यावर पंचवीस त्रिक किती येतं, पंच्याहत्तर येतं, म्हणजे पंच्याहत्तर हे आपलं उत्तर.
पहा फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण आज तीन टाईप घेतलेले आहेत. जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आत्ता सध्यासाठी तुम्हा सगळ्यांना tata, bye bye and good bye, take care.